नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की जानकी ऋषिकेशला सर्व खरं खरं काय आहे ते सगळं सांगते आणि ती सांगते की अवंतिकाचा मला फोन आला होता, ऋषिकेशला किडनॅप केला आहे आणि मला वाटतंय सयाजी काकांचाच हा प्लॅन असाल, त्यांनीच इथे सौमित्रला किडनॅप करून ठेवलेलं असेल. त्यावरती आता ऋषिकेश म्हणतो काहीतरी मार्ग शोधलाच पाहिजे. त्यावरती जानकी म्हणते माझ्याकडे एक प्लॅन आहे आणि आपण तोच प्लॅन अंमलात आणूया. आता त्यानुसार जानकी आणि ऋषिकेश काही पोती भरतात आणि गाडीत ठेवतात आणि मग ती पोती घेऊन सयाजीरावच्या घरी येतात आणि त्यांच्या माणसांना सांगतात की ही काही पोती आहेत ना ती स्टोअर रूममध्ये ठेवायची आहे. आता ज्या स्टोअरमध्ये हे ठेवायचं आहे तो स्टोअरमध्ये सौमित्रला बांधून ठेवलेलं असतं. आता त्याच वेळेस सयाजीराव येतो आणि ऐश्वर्याला सांगतो की ती लोकं सगळेजण स्टोअर रूममध्ये चालली आहे जिथे आपण सौमित्रला बांधून ठेवलेलं आहे. आता हे ऐकल्यावरतीच ऐश्वर्याला तर धक्काच बसतो आणि ऐश्वर्या आणि सयाजीराव घाईतच तिकडे जायला निघतात. आता इथे जिथे ज्या स्टोअर रूममध्ये सौमित्रला बंद करून ठेवलेलं असतं तिकडे जानकी आणि ऋषिकेश येतात आणि जानकी आणि ऋषिकेश ते पोती ठेवण्याच्या बहाणे ते दरवाजा खोलतात आणि समोर बघितल्यानंतर ते तर दोघंही थक्कच होऊन जातात. आता असं सौमित्र समोर असेल का, जानकीला आणि ऋषिकेशला सौमित्र भेटेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटू असाच व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत नमस्कार.